शब्द तुमच्या पर्यंत पोहोचवायचे आहेत ते त्यांच्या भावनांसहित. जे मला भिडलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवत गदिमांचं व्यक्तिमत्व तुमच्यासमोर उभं करायचं आहे आणि ते मी यथाशक्ती यथामती केलेलं आहे. त्याचा सगळ्यांनी स्वीकार करावा अशी मनापासून विनंती करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. माणदेश. माणदेश म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला माण नदीच्या काठावरचा प्रदेश. सोलापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातल्या दुष्काळी पट्ट्यामधला हा भाग आहे. नाझरे वझरे, शेटफळे, माडगुळे, आटपाडी ही छोटी छोटी जी गावं आहेत ती ह्याच पट्ट्यामधली आहेत. ह्या आटपाडी तालुक्यामधलं शेटफळे हे छोटंसं गाव. गावच्या कुलकर्ण्यांच्या घरामध्ये त्यांची लेक बनुताई आली होती बाळंतपणाला. दिवस भरले, कळा सुरू झाल्या. तिच्या आईने घरातल्या देवीपुढे दिवा लावला आणि ह्यावेळी तरी पोर जगू दे ग बाई हिचं असं म्हणून कळवळून प्रार्थना करत देवासमोर गुळाचा खडा ठेवला. कारण बनुताईची आधीचं तिचं एक मूल देवानं नेलेलं होतं. सर्वात मोठी पहिली मुलगी होती आणि दुसरा मुलगा जन्मल्यावर लगेचच गेला होता. त्यामुळे कुटुंबाला मुलाचा ध्यास होता. शेटफळे गाव तसं अतिशय दुष्काळी, पण त्या दिवशी मात्र असं झालं होतं की कधी नव्हे तो मुसळधार पाऊस तिथे पडत होता. बनुताईंचे वडील चिंताक्रांत होऊन बाहेर ओसरीवर फेऱ्या मारत होते. गावातली अतिशय हुशार आणि कसबी अशी सुईण सुईण यायची त्या काळामध्ये. सुईण आतमध्ये बाळंतपण करायला आलेली होती. ती अचानक बाहेर आली. फेऱ्या मारता मारता कुलकर्णी थांबले. श्वास रोखून सुईणीला विचारलं, काय झा काय झालं काय झालं? त्यावर सुईण म्हणाली, मुलगा दिला होता हो देवानं, पण कर्मानं नेला त्याला. गेलेलंच मूल जन्माला आलंय हो. कुलकर्णी हताश झाले. अरे अरे अरे, व्यंकोबाची मर्जी. आता निदान त्या बाळंतिणीला तरी सांभाळा आणि तो मासाचा गोळा परसदारी निजवून टाका. परसदारी खड्डा खोदायला सुरुवात झाली. इकडे बनुताई बिचारी अर्धवट शुद्धीत होती. नीट कळत सुद्धा नव्हतं तिला काय चाललेलं आहे, काय झालेलं आहे.
म्हातारी सुईण मात्र अतिशय अस्वस्थ झाली. तिला काही चैन पडेना. बाजेवरचा तो निर्जीव गोळा, ते एवढंसं छोटंसं लेकरू आता खड्ड्यात लोटलं जाणार या कल्पनेने ती विलक्षण अस्वस्थ झाली. शेजारी पाणी गरम करायला शेगडी पेटवली होती. त्याचा एक शेवटचा प्रयत्न आपण करून पाहावा म्हणून तिने शेगडीतला विस्तव चिमट्याने उचलला आणि बाळाच्या बेंबीजवळ किंचित टेकवला. आणि काय चमत्कार, बाळ टाहो फोडून रडायला लागला. बाळ जिवंत आहे, जिवंत आहे बाळ, असं म्हणत सगळं घर आनंदाने भरून गेलं. बनुताई जणू अष्टभावांनी जागी झाली. तिला तिच्या सोळा सोमवारच्या व्रताचं फळ मिळालं. गुळाचा खडा खाऊन सोळा सोमवारचं व्रत करत होती बनुताई. तो दिवस होता एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस. गजानन दिगंबर माडगुळकर ह्या महाकवीचा हा जन्मदिवस. गदिमा शेटफळसारख्या लहानशा खेड्यात गावच्या कुलकर्ण्यांच्या घरामध्ये मृत म्हणून जन्माला आलेला आणि परसदारातल्या एका खड्ड्यात मातीखाली लोटला जाणारा आणि एका निखाऱ्याच्या स्पर्शाने मी आलो आहे, मी आलो आहे म्हणून जगाला ओरडून सांगणारा एक गोजीरवाणा हाडामासाचा गोळा. पृथ्वीवर त्याचा प्रवास सुरू झाला तोच मुळी मृत्यूकडून जीवनाकडे, उलटा प्रवास, विलयाकडून जीवनाकडे. जन्मतःच अनेक आव्हानांना तोंड देतच माणसांच्या दुनियेत तो चिमुकला जीव आला. हा पुढे महाराष्ट्राची ओळख बनेल, मराठी साहित्याचा, काव्य विश्वाचा, मराठी चित्रपटसृष्टीचा मानदंड होईल असं कुणाला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. पण ह्या मुलांनी मात्र हे सत्यात घडवून आणलं. लहानपणापासूनच गदिमांना वाचनाची आवड होती. पारंपरिक लोकसाहित्य आणि लेखन पठणाचे घरातूनच संस्कार झालेले होते. पण उपजतच रक्तात काय होतं तर अभिनय. उत्तम नकलाकार असलेल्या ह्या मुलाला उत्तम नकलाकार असलेल्या फरक फरक येतोय तुम्हाला? व्यवस्थित वाटतोय? कुठला चांगला वाटतोय? आधीचा आधीचा चांगला वाटतोय. आधीच कुठला? पहिला पहिला.